जबरदस्तीने मोजणी करायला यायची.
तरी आम्ही ही जमीन त्यांना आमच्या रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत आम्ही त्यांना देणार नाही.
की मोठ्या किंमत देऊ, लहान देऊ, आम्ही द्यायला तयार नाहोत.
आमच्या जमिनी अशा मिळतच नाही ना पैसे देऊन बी पुन्हा.
सरकार
तरी बी असं पण आम्हाला त्याची जमीन द्यायची नाही.
म्हणजे
शासन पैसे जरी दिले तर ती आम्हाला जमिनी मिळणार नाहीत ना पुन्हा तशा.
हम्म.
shetkari एकजुटीचा.
नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, शक्तिपीठ महामार्गाचा जो प्रयत्न राज्य सरकार जबरदस्तीने करत आहे, त्या श राज्य सरकारच्या या प्रयत्नाच्या विरोधामध्ये लातूर जिल्ह्यातला संपूर्ण शेतकरी एकवटलेला आहे. लातूर जिल्ह्यातली एक इंचही जमीन आम्ही कुठल्याही किमतीमध्ये शक्तिपीठ महामार्गासाठी देणार नाही, यासाठी सर्व शेतकरी आपापल्या शेतामध्ये रस्त्यावर आलेले आहेत. कसल्याही पद्धतीची मोजणी ते शासनाला करू द्यायला तयार नाहीत किंवा रेखांकन करू द्यायला ते तयार नाहीत. आज कवठा येथे ही मोजणी होणार आहे. औसा तालुक्यातील कवठा हे गाव आहे आणि या गावातली जमीन ही अत्यंत सुपीक असणारी अत्यंत चांगली जमीन आहे, ज्या जमिनीवर या भागातले हजारो शेतकरी आपला उदरनिर्वाह करतात आणि अशाच जमिनीची आज मोजणी करण्याचा प्रयत्न शासनाकडनं होणार आहे. आणि या मोजणीच्या विरोधामध्ये कवठा येथील ज्यांची ज्यांची जमीन संपादित होणार आहे असे शेतकरी ते एकत्र जमलेले आहेत. त्यांच्या नेमक्या काय भावना आहेत ते आपण जाणून घेऊया, त्यांना विचारूया. काय नाव आपलं?
देवदास विश्वनाथ काटे.
हां, आज तुमची जमीन मोजायला सरकार येणार आहे, काय म्हणणं आहे तुमचं?
हो, आमची जमीन मिळायचं नाही, आम्हाला जमीन द्यायची नाही त्यांना.
अच्छा, हां हां
हां, ती जबरदस्तीने मोजणी करायला यायची.
हां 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 मग तुम्ही आज मोजणी करू देणार की नाही करू देणार?
हां, नाही करू देणार.
मोजणी करू देणार नाही. काय
आम्ही शेती कसून खाणारे शेतकरी आहोत. आम्हाला काय कुठला बिझनेस येत नाही. आम्ही शेळ्या, मेंढ्या, गाई, म्हशी पाळून ज जगणारे शेतकरी आहोत, कष्ट करून खाणारे. आमच्या इथं जमीन आहे चाळीस ते पंचेचाळीस फूट खोलीची जमीन आहे, काळी जमीन आहे, एकदम सुपीक आणि मांजरा पट्ट्यातले आम्ही शेतकरी आहोत. आमचा उदरनिर्वाह हा पूर्ण ह्या शेतीवर चालतो आणि पूर्ण जेवढे शेतकरी बाधित आहेत त्यांचे पूर्ण अल्पभूधारक शेतकरी आहेत. आमचा उदरनिर्वाह ह्या जमिनीवर चालत असल्यामुळे त्यांनी आम्हाला करोडो रुपये जरी दिले तरी आम्ही ही जमीन त्यांना आमच्या रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत आम्ही त्यांना देणार नाही.
तुमचं काय मत आहे सांगा?
मी नवनाथ शिरंगोरे, कवठा. आमची जमीन आम्ही द्यायला तयार नाहू. आम्हाला जमीन द्यायची नाही. आमची मोजणी आम्ही करू देणार पण नाही.
कुठल्याही किमतीमध्ये तुम्ही
आम्ही क कसल्याच मोठ्या किंमत देऊ, लहान देऊ, आम्ही द्यायला तयार नाहोत.
सरकारनं जर तुम्हाला भरपूर पैसे दिले तर पुढे काय?
नाही त्यांना आम्ही देणार नाही जमीन. आम्ही पैसे भरपूर दिले तर देणार नाही आम्ही.
हां,
हां हां आमच्या जमिनी अशा मिळतच नाही ना पैसे देऊन बी पुन्हा.
सरकार म्हणतं तुमच्याबरोबर चर्चा करतो, तुमचे काही प्रश्न असेल तर सोडवतो.
सो सोडविले बी तर आम्ही जमीन देणार नाही, जमीन देणार नाही आम्ही.
हां, म्हणजे कुठल्याही किमतीमध्ये जमीन द्यायचीच नाही असं माझ जे मोजणीला अधिकारी येणार आहेत मोजणीला अधिकारी येणार आहेत, त्यांना तुम्ही आता काय काय सांगणार आहात?
को- द्यायचीच ना, अशी जमीन मिळतच नाही ना.
काय सांगणार नाही आम्ही, दुसरं जमीनच देणार नाही त्यांना.
हां, मोजणी करू देणार नाही.
मोजणी करूही देणार नाही. नाही.
अगदी तुमच्या सग- संपूर्ण कवठ्यातले जेवढे शेतकरी आहेत त्या सगळ्यांचं ठरलेलं आहे पूर्णपणे.
हो हो, पूर्ण पूर्ण शेतकरी. हो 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 हो.
हं? इथे माझ्यासोबत काही नाहुलीचे शेतकरी आहेत. कवठ्याच्या बा बाजूला लागूनच नाहुली आहे आणि त्यांचीही जमीन संपादित होत आहे. माझ्यासोबत आहेत नाहुलीचे सामाजिक कार्यकर्ते विठ्ठल पाटील. आपण त्यांना विचारूया. विठ्ठल पाटील, तुमची काय भूमिका आहे?
नाही, आम्ही जमीन देणार नाही त्यांना.
हं.
का तर आपण अल्पभूधारक शेतकरी आहेत सगळे.
हं.
त्या अल्पभूधारक जमीन पूर्ण चालली आहे, त्या जमिनीमध्ये पुन्हा राहणार आहे काय शिल्लक त्या लोकांना?
हं. हं.
म्हणून आम्ही जमीन कसली देणार नाही.
सरकार पैसे देणार आहे तुम्हाला?
नाही, पैशाचा मोबदला मिळणारच नाही तेवढा, देणार बी नाही.
हां. हं.
तसं असं चर्चा झाली आहे, तरी बी असं पण आम्हाला त्याची जमीन द्यायची नाही.
हं. म्हणजे संपूर्ण गावाचा एकच निर्णय आहे की कुठल्याही किमतीमध्ये जमीन द्यायची नाही. तुमची तुम्ही बाधित शेतकरी आहेत या गावची, तुम्हाला काय म्हणायचं आहे?
नाही नाही, जमीन नाही द्यायची साहेब.
जमीन द्यायची नाही.
नाही
माझी मोजणी करायला अधिकारी येणार आहेत, त्यांचं काय?
नाही नाही होत जे मोजणीच होऊ द्यायची नाही.
कुठल्याही किमतीमध्ये मोजणी करून देणार आहे.
नाहीच नाहीच.
माझ्यासमोर हे आंदोलन ज्यांनी महाराष्ट्रामध्ये उचलून धरलेलं आहे त्या आंदोलनापैकी काही नेते माझ्यासोबत आहेत. त्यामध्ये श्री बॅळे हे शेतकऱ्यांसाठी या भागातल्या शेतकऱ्यांच्या कुठल्याही जमिनी जाऊ नयेत यासाठी मोठं आंदोलन उभा करतायत. त्यांच्या भावना काय आहेत ते आपण जाणून घेऊया. बॅळे साहेब, तुमचं काय मत आहे आता या संदर्भामध्ये?
नाही, ह्या भागामध्ये टोटल लाईन अलाइनमेंट जी टाकली आहे नी ती पूर्ण बागायती पट्ट्यातून टाकलेली आहे.
हं.
पूर्ण मांजरा उजवा कालवा डाव्या कालव्यातून जाणारा भाग आहे लातूर जिल्ह्यातला, पूर्ण ऊसाचा भाग आहे.
हं. हं.
त्याच्या ऊसाचं क्षेत्र भरपूर घटणार आहे आणि त्यातून याच्यामध्ये अल्पभूधारक शेतकरी भरपूर आहेत, ते तर पूर्ण पूर्ण कायमचेच उठणार आहेत.
हं, हं, हं.
मग त्यांनी अशाने कुठं जायचं, कुठं त्यांच्या लेकराबाळांना करायचं काय,
तीन तीन चार चार एकर राहणार नाही तर.
हं, हं, हं.
हा प्रश्न मोठा आहे.
हं, हं.
शासन पैसे जरी दिले तर ती आम्हाला जमिनी मिळणार नाहीत ना पुन्हा तशा
हं, हं, हं.
पैसे जर आपल्याला काही उपयोगाचे बी नाहीत ते.
हं, हं. म्हणजे संपूर्ण जिल्ह्यामध्ये एकही शेतकरी नाही की जो जमीन द्यायला तयार आहे.
नाही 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 ना,
संपूर्ण लातूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचा आणि मराठवाड्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांचा
सगळ्या शेतकऱ्याचा टोटल बारा जिल्ह्यामध्ये याचा विरोध.
या शेतकऱ्यांचा विरोध आहे. आज कवठा येथील जमीन मोजण्यासाठी शासकीय अधिकारी येणार आहेत. त्यांनी जी वेळ दिलेली होती त्या पद्धतीनं ते अजून काही आलेले नाहीत आणि इथल्या शेतकऱ्यांनी कुठल्याही किमतीमध्ये ते आपल्या शेतामध्ये ते मोजणी करू देणार नाहीत अशा प्रकारचा एकमुखाचा निर्णय त्यांनी या सध्याच्या इथं घेतलेला आहे. आपण पाहूया की सरकार हे वारंवार नको म्हणत असताना, गरज नसताना शक्तिपीठ महामार्गाच्या संदर्भामध्ये एवढा आग्रह का करतंय आणि या भागातल्या शेतकऱ्यांना आयुष्यातून उठवण्याचा जो प्रयत्न आहे, तर
एकच जिद,
शक्तिपीठ रद्द, शक्तिपीठ रद्द, शक्तिपीठ रद्द.
एकच जिद, एकच जिद.
शेतकऱ्यांचा हा निर्धार, शेतकऱ्यांची ही भूमिका आपण सर्वांनी पाहिलेली आहे. या भूमिकेतला महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा आणि शेतकरी नेत्यांचा मोठ्या प्रमाणामध्ये पाठिंबा मिळतोय. Ringan लाईव्हसाठी मी राजू पाटील, कवठा, औसा तालुका.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.